News time मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू. देहूरोड येथील दुर्दैवी घटना. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चिंचवड येथे कामावर असलेले दोघे सख्खे भाऊ कामावरून सुट्टी झाल्यावर नेहमीप्रमाणे दोघेही सोबत एकाच दुचाकीवरून देहूरोडकडे येत असत, परंतु मंगळवारची रात्र दोघा भावांसाठी काळ रात्र ठरली आहे. योगेश राजोरिया वय चौतीस व दीपक राजोरिया वय एकतीस राहणार पारशीचाळ देहूरोड अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोघा भावांची नावे आहेत. देहूरोडकडे येताना गार्डन सिटी समोर राजुरिया यांची दुचाकी घसरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. अपघात इतका भयंकर होता की दोघांच्याही डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने अतिरक्तस्राव झाल्याने दोघांचाही घटनास्थळावरच मृत्यू झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघाताची माहिती देहूरोड पोलिसांना माहीत पडताच पोलिसांनी घटनास्थळावर दाखल होत अपघात कोणत्या कारणाने झाला याचा तपास पोलिसांनी सुरू केलेला आहे. अपघातानंतर दोघा भावांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंपरी येथील वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे. घटनेचा अधिक तपास देहूरोड पोलीस करत आहेत.